इयत्ता सहावी, विषय इतिहास, प्रकरण सहावे, जनपदे आणि महाजनपदे, स्वाध्याय. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. जनपदे म्हणजे काय? उत्तर, जनपदे म्हणजे छोटी छोटी राज्य होय. 2. महाजनपदे म्हणजे काय? उत्तर, काही जनपदे हळूहळू अधिक बलशाली झाली व त्यांच्या भौगोलिक सीमा विस्तारल्या, अशा जनपदांना महाजनपदे म्हटले जाऊ लागले. 3. बौद्ध धर्माची पहिली परिषद कोठे झाली? उत्तर, गौतम बुद्धांच्या महापरिनिर्वाणानंतर अजातशत्रूच्या कारकिर्दीत राजगृह येथे बौद्ध धर्माची पहिली परिषद झाली. 4. वजनमापांची प्रमाणित पद्धत कोणी सुरू केली? उत्तर, नंदराजांनी वजनमापांची प्रमाणित पद्धत सुरू केली. प्रश्न दुसरा, सांगा पाहू. 1. आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या या जनपदाने व्यापला होता. उत्तर, आजच्या महाराष्ट्राचा काही भाग तेव्हाच्या अश्मक या जनपदाने व्यापलेला होता. 2. जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची असे. उत्तर, जनपदांमधील ज्येष्ठ व्यक्तींची गणपरिषद असे. 3. ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला म्हटले जाई. उत्तर, ज्या सभागृहात चर्चा होत असे त्याला संथागार असे म्हटले जाई. 4. गौतम बुद्ध गणराज्यातील होते. उत्तर, गौतम बुद्ध शाक्य गणराज्यातील होते. 5. चतुरंग सैन्य. उत्तर, पायदळ, घोडदळ, रथदळ आणि हत्ती दळ असे चतुरंग सैन्य नंदराजाच्या पदरी होते. ब. योग्य जोड्या लावा. अ गट, ब गट. अ गट, ब गट. अ गट संगीती, उत्तर परिषद. धनानंद, उत्तर नंदराजा. पाटलीग्राम, उत्तर अजातशत्रू. प्रश्न चौथा, भारतातील विविध घटक राज्ये व त्यांच्या राजधान्या यांची यादी तयार करा.
घटक राज्ये: अरुणाचल प्रदेश, राजधानी इटानगर. आसाम, राजधानी दिसपूर. आंध्र प्रदेश, राजधानी अमरावती, हैदराबाद जुनी. ओडिसा, राजधानी भुवनेश्वर. उत्तर प्रदेश, राजधानी लखनौ. उत्तराखंड, राजधानी डेहराडून. कर्नाटक, राजधानी बेंगळुरू. केरळ, राजधानी तिरुअनंतपुरम. गुजरात, राजधानी गांधीनगर. गोवा, राजधानी पणजी. छत्तीसगड, राजधानी रायपूर. झारखंड, राजधानी रांची. तामिळनाडू, राजधानी चेन्नई. तेलंगणा, राजधानी हैदराबाद. त्रिपुरा, राजधानी अगरतला. नागालँड, राजधानी कोहिमा. पश्चिम बंगाल, राजधानी कोलकाता. पंजाब, राजधानी चंदीगड. बिहार, राजधानी पाटणा. महाराष्ट्र, राजधानी मुंबई. मध्य प्रदेश, राजधानी भोपाळ. मणिपूर, राजधानी इम्फाळ. मिझोराम, राजधानी ऐजॉल. मेघालय, राजधानी शिलाँग. राजस्थान, राजधानी जयपूर. सिक्कीम, राजधानी गंगटोक. हरियाणा, राजधानी चंदीगड. जम्मू आणि काश्मीर, राजधानी श्रीनगर उन्हाळी व जम्मू हिवाळी. हिमाचल प्रदेश सिमला. केंद्रशासित प्रदेश व राजधानी: अंदमान व निकोबार पोर्ट ब्लेअर, चंदीगड चंदीगड, दिल्ली दिल्ली, दादरा नगर हवेली आणि दीव व दमन दमन, लडाख लेह, लक्षद्वीप कवरत्ती, पुदुच्चेरी पुदुच्चेरी. उपक्रम: खालील तक्ता पूर्ण करा. महाजनपदाचे राज्य, ठिकाण, राजधानी, प्रमुख राज्याचे नाव. महाजनपदाचे राज्य कोसल, ठिकाण हिमालयाच्या पायथ्याशी, राजधानी श्रावती, प्रमुख राजाचे नाव प्रसेनजित. महाजनपदाचे राज्य 2 वत्स, ठिकाण अलाहाबादच्या आसपासचा प्रदेश, राजधानी कौशांबी, प्रमुख राजाचे नाव उदयन.
महाजनपदाचे राज्य. 3. अवंती, मध्य प्रदेशातील माळवा प्रदेश, राजधानी उज्जैनी, प्रमुख राजाचे नाव प्रद्योत. महाजनपदाचे राज्य. 4. मगध, ठिकाण पाटणा, गया या शहरांचा आसपासचा प्रदेश. राजधानी राजगृह किंवा राजगीर. प्रमुख राजाचे नाव बिंबिसार. 16 महाजनपदे, इसवी सन पूर्व 6वे शतक. 16 महाजनपदांची प्राचीन व आधुनिक नावे. महाजनपदे. अजातशत्रू शिल्प.